या योजनेअंतर्गत <clears throat> लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. गेल्या वर्षी जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. डिसेंबर महिन्यापूर्वीचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे जानेवारीचा पुढील हप्ता कधी मिळणार? तर डिसेंबर महिन्यातले पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता सर्वांचं लक्ष जानेवारीकडे लागलेलं आहे. म्हणजे खात्यात दीड हजार रुपये जमा होणार की एकवीसशे रुपये जमा होणार याकडं. आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्याकडून विधानसभेच्या निवडणुकीत म्हणलेलं होतं. तसंच आणखी एक महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या इतर योजना प्रभावित होत असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पैशावर मर्यादा येणार असल्याच्या बातम्या देखील मध्यंतरी समोर आल्या होत्या. या सर्व पार्श्वभूमीवर मंत्री आदित्य तटकरे यांनी आता मोठा खुलासा केलेला आहे. मित्रांनो, आदित्य तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंचवीस डिसेंबरला लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलेला होता. आता जानेवारीचे पैसे सव्वीस जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. येत्या तीन ते चार दिवसात लाभार्थी महिलांना <clears throat> याचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. म्हणजे पुढील हप्ता जानेवारीचा तीन ते चार दिवसामध्ये तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही योजना सुरूच राहणार असून दर महिन्याला हा लाभ लाभार्थी महिलांना मिळत राहील असे आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आधीसुद्धा बऱ्याच वेळा स्पष्टीकरण दिले आहे. नवीन अर्थसंकल्प व त्यापुढील काळात हा विचार केला जाईल. या महिन्यात दीड हजार रुपये याचाच लाभ तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी तीन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे अशी महत्त्वाची सूचना त्यांनी दिलेली आहे. चॅनेल आपल्या सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.